केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी विकास मंत्रालयाच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात कागल नगर परिषदेनं देशात बारावा क्रमांक पटकावला आहे. उत्कृष्ट कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता उपक्रमांच्या जोरावर कागल नगर परिषदेला थ्री स्टार मानांकन बहाल करण्यात आलंय. या यशामुळं कागल नगर परिषदेचं कौतुक होतंय.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत कागल नगर परिषदेनं उल्लेखनीय कामगिरी करत बारावा क्रमांक आणि थ्री स्टार दर्जा मिळवलाय. नगरपालिकेच्या वतीनं घरोघरी जाऊन होणारं कचरा संकलन, ओला सुका कचऱ्याचं वर्गीकरण, कचऱ्यापासून सेंद्रिय खत निर्मिती, सार्वजनिक ठिकाणांची नियमित स्वच्छता आणि जनजागृतीसाठी राबवलेले उपक्रम यातून कागल नगरपालिकेनं स्वच्छतेच्या क्षेत्रात चांगलं काम केलंय. त्यामुळंच नगरपालिकेला हे यश मिळालंय. अर्थात त्याला कागलमधील नागरिकांनी दिलेलं सहकार्यही तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान मुरगुड नगर परिषदेनं हगणदारी मुक्त मानांकन प्राप्त करत वन स्टार दर्जा मिळवलाय.